अ, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. अ, मित्रांनो, मी एकंदरीत कापूस अ, या पिकाच्या प्लॉटमध्ये इथं उभा आहे आणि सध्या आपला कापूस पीक चाळीस पन्नास साठ दिवसाच्या आसपास गेलेला असेल <coughs> तर आपल्याला आपल्या कापूस पिकावरती दुसरी फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी दोन हजार वीसपासून आपल्या शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. योग्य मार्गदर्शन आपला हा जो नियम आहे तर तो आपल्या शेतकऱ्यांना तिथं लागू होतो. मित्रांनो, तुम्ही जवळपास माझे किती वर्षापासून व्हिडिओ पाहता, तुम्हाला व्हिडिओज पाहून मी जे सजेशन करतो त्याच्यातून तुमच्या कापूस पिकाला किंवा इतर कोणत्याही पिकाला फायदा होतोय का, एक चांगली कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, सध्या खूप लोड आहे, प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देणं शक्य होत नाही, त्याच्यामुळं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना विनंती आहे जे काही आपले व्हिडिओज असतात तर ते पाहून आपल्या ला तिथं सजेशन करणं गरजेचं. मी व्हिडिओमध्ये एडिटिंगमध्ये सुद्धा आता थोडेफार चेंजेस केलेले आहेत, प्रमाण किती वापरायचं आहे, त्याच्यासोबतच कोणत्या किडीचा अटॅक झाल्यावर आपला कापूस पीक कसा दिसतो, याच्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर ते आपल्या व्हिडिओमध्येच कव्हर झालेले असतात. तर मित्रांनो, सध्या एकंदरीत जर विचार केला तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काळ्या रंगाचा मावा, हिरव्या रंगाचा मावा आणि आता जास्तीत जास्त सुरुवात झालेली आहे तर तो म्हणजे हिरव्या रंगाचा जो काही तुडतुडा असतो तर त्या तुडतुड्याचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. मित्रांनो, काळ्या रंगाचा मावा असेल तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण जे कापसाचे शेंडे आहेत तर ते कोकडल्यासारखं असतात आणि मावा जो आहे तर तो सहजासहजी आपल्याला डोळ्यांनी दिसतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हिरव्या रंगाचा तुडतुड्याचा जर जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला असेल तर बऱ्यापैकी ज्या पानाच्या कडा आहेत तर त्या पिवळसर पडतात, पानावरती पिवळ्या रंगाचे डाग पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारे जो काही हिरव्या रंगाचा तुडतुडा आहे तर तो आपल्याला डोळ्यांनी दिसू शकतो. तर मित्रांनो, या दोन्ही रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी मी दोन वेगवेगळे कीटकनाशकं सांगतो. आता तुमच्या कापूस पिकावरती नेमकं कशाचा अटॅक आहे, कशाचा प्रादुर्भाव आहे ते निरीक्षण करून आपल्याला आपल्या कापूस पिकावरती ही जी काही महत्त्वाची दुसरी फवारणी आहे तर ती करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर मावा असेल, काळा मावा किंवा हिरवा मावा, तर याचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही फ्लोनिकॅमिड प्लस फिप्रोनिल हा घटक असलेलं यू पी एल कंपनीचं आपाचे किंवा शेतकरी मित्रांनो स्वाल कंपनीचं ऑक्झॅलिस या कीटकनाशकाचा वापर करू शकता सोळा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, नॉर्मल अटॅक असेल तर तुम्ही उलाला या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता सहा ते आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, हे झालं मावा नियंत्रण करण्यासाठी. जर तुमच्या कापूस पिकावरती जास्तीत जास्त हिरवा तुडतुडा असेल तर अशा टायमाला तुम्ही डायनोटेफ्युरॉन प्लस ॲसेफेट हा घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये दोनच कीटकनाशक येतात. एकतर एंडोफिल कंपनीचं सॅपर या नावाचं कीटकनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी सॅपर एकदम बेस्ट कीटकनाशक आहे मित्रांनो, आपल्याला त्याचा वापर करायचा आहे पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. सॅपर वापरा किंवा पी आय इंडस्ट्रीजचं एक डायनोटोज या नावाचं सुद्धा कीटकनाशक येत आहे, तुम्ही डायनोटोजचा सुद्धा वापर करू शकता पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं मावा नियंत्रण, त्याच्यासोबतच कीड नियंत्रण करण्यासाठी.
जो काही हिरवा तुडतुडा आहे तर तो नियंत्रण करण्यासाठी. परंतु सध्या तुमचा कापूस पीक एकदम सुकलेला असेल, किडीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला असेल तर त्या ट्रेसमधून आपल्याला आपल्या कापूस पिकाला बाहेर काढणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी एखादं चांगलं पोषक आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये पासष्ट टक्के ॲमिनो ॲसिड हा घटक असलेला तुम्ही फॉलिबिऑन या टॉनिकचा वापर करू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो इतर सुद्धा भरपूर चांगले टॉनिक उपलब्ध आहेत, पोषक उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये टाटा बहार येतं आहे किंवा बायरचं ॲम्बिशन येतं आहे किंवा इसाबियॉन येतं आहे, यांसारख्या पोषकचा सुद्धा तुम्ही तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो, सध्या जास्त आपल्याला कापूस पिकावरती फवारणीमध्ये खर्च करायचा नाही, त्याच्यामुळं गरजेनुसारच आपल्याला औषधाची निवड करणं गरजेचं आहे. गरजेनुसारच आपल्याला बुरशीनाशक जर वापरायचं असेल, एकदमच जास्त ढगाळ वातावरण आहे, कंटिन्यू पाऊस पडला आहे, एकदम जोम जोमदार पातेधारणा आपल्या कापूस पिकाला झाली, अशा टायमाला एखादं साधं बुरशीनाशक वापरा, ज्याच्यामध्ये साप पावडर येते. साप पावडर भेटलं तर चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी किंवा यम पंचेचाळीस आहे, अँथ्रॅकॉल आहे, यांसारख्या बुरशीनाशकाचा वापर करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला आवर्जून शेअर करा. तोपर्यंत रामराम.